हे तर नमस्कार मंडळी, तेजस्वी पाटील या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे गणपतीचा पाचवा दिवस. कितवा दिवस आहे?
पाचवा दिवस.
हां, आणि उद्याची एक शेवटची रात्र आहे. आजची एक रात्र आणि उद्याची एक शेवटची रात्र. नंतर होणार आहे बाप्पाचा विसर्जन. काय होणार आहे?
विसर्जन.
हां, तुम्हाला पुन्हा एक सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
काय सबस्क्राईब करा? कोणला?
आणि तुला.
मना मना सबस्क्राईब करा. आता आमचा घरातला पण काम आटपलंय जरासं. आता बाहेर भजनाची तयारी चालू आहे, तुम्हाला दाखवते.
ते मला लागलंय.
बंक्या, हे चल भजनाला. तू येतस ना? तू गाणी बोलशील ना आता?
नाही, मला नाही बोलता.
का का नाही बोलणार? का नाही बोलता तुला? चल मग बाहेर चल ऐकायला. बंकू बाय बाय. चल.
मम्मी उद्या तुला सबस्क्राईब करा सांगेल.
हा, तू नको मला सबस्क्राईब करू, पण तू बाहेर भजन ऐकायला चल.
मला नाही यार, असं मी येतो म्हणून.
तो तुझ्याकडे बघते बघ, तो तुझ्याकडे बघते.
इसकी असं तर.
झाले पाच दिवसापूर्वी, आजचा चौथा दिवस आहे. आनंद, उत्साह आणि एक अलौकिक शक्ती घेऊन बाप्पा येतात, सर्वांना आनंदित करतात, सुख देतात, समृद्धी देतात. पण बाप्पाला आपण काय देतो? मोदक, नैवेद्य, मनोभावे त्यांची पूजा करतो. आणि बाप्पांना आवडणारं भजन ते आता सुरू होत आहे. आपल्या सर्वांचे परिचयाचे काशीनाथ बुवा पाटील, प्रसिद्ध गोंधळी यांच्या या वास्तूमध्ये गणरायाचं आगमन झाले आणि त्यांचीच नात इथे सेवा करीत आहे, प्रियांशी श्रीकांत डाकी बोरखार. आज आपण भजनाचा कार्यक्रम नाही तर एक भक्तिगीतांचा, भक्ती संगीताचा कार्यक्रम करत आहोत आणि नक्कीच तुम्हाला हा कार्यक्रम आवडेल. प्रथम आपल्या प्रथेप्रमाणे मंगलाचरण श्लोकानं सुरुवात करूया. ओम नमो जे अध्याय वेद प्रतिपाद, स्वस्ति श्री गणनायक गजमुख. हो.
वेदा नाही नाही कळला अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला अंत पारयाचा कानडा राजा संत बाल पंढरीत, संत बाल पंढरीत, संत बाल पंढरीत. कीर्तन जय भूत, कीर्तन जय भूत, संत बाल पंढरीत, संत बाल पंढरीत. तेथे असे खेळ मांडीला वाळवंटी ठाई, खेळ मांडीला वाळवंटी ठाई, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे. खेळ मांडीला वाळवंटी ठाई, खेळ मांडीला वाळवंटी ठाई, नाचती वैष्णव भाई रे. क्रोध अभिमान गेला पावटानी, क्रोध अभिमान गेला पावटानी, एका एका लागतील पायी रे, एका एका लागतील पायी रे. खेळ मांडीला वाळवंटी ठाई, खेळ मांडीला वाळवंटी ठाई, नाचती वैष्णव भाई रे. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, वेळोवेळी गणपती. तुझे ठाई ज्याची प्रीती, त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती, संगती.
एकदंता तुझ मागतो मी आता, मागतो आता.
जेव्हा इथंच भूक लागली तर काय
जेवाचा नाही इथं.
काय उपास.
ते पोलिसांची.
कंचे पोलिसांची?
अरे ती त्यांचे तो कॉल आलेला तर तो बोलत होती.
मी कॉल कॉल बोलत होतो ते.
हा.
तो काय करत होता?
ते तुम छुटे हो, मैं किससे नहीं डरता.
असा बोलला तुला?
हं.
मग तू भिलास?
तुला बोलला तसं तो आता उसको बोलने का घर पे आ जाओ, तुम डरता नहीं ना.
हा. हा. अरे तो घरात जवळ पोचलेला, डायरेक्टली मारायला आलेला घरा.
तुला तुला
हा म्हणून हा.
क
हं.
स्वरा
हा खरंच.
हम्म.
कधी?
आता.
मग काय बोललास तू त्याला?
मी को बोलू.
आमच्या हाऊजी जास्त रंगलेली आहे इथं.
अरे ए पहिले पैसे द्या हातात.
ए चिट्ट्या घ्या, चिट्ट्या घ्या रे, पैसे द्या, पैसे द्या.
चिठ्ठी पैसे.
रोया पैसे दे.
वीस अल्लाह के नाम से तीस रुपया.
किती जमलं?
बघा.
ए पैसे दे, ए पैसे दे, ए बारके पैसे दे.
तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर सहित.
तुला समजते ना मराठी, इंग्लिश? हे पैसे द्या. माझं घेतलं, माझं घेतलं म्हणजे
पैसे द्या.
दहा रुपये मांडी.
तिघांचं.
तर गाईस तिकडं चालू आहे आरती आणि इथं मला काम दिलंय शेव बनवा.
झालं का मावशी?
हे बघ चाललंय, ट्राय करते. हे बघ अजून एवढं आहे शिल्लक. मी सध्या सॉस हे करून ठेवते त्यांच्या, केचप टाकून ठेवते नाही ग्लासात.
कर कर लवकर. हो.
काय ग हे फुटच नाही.
अरे आधी बारका भर.
हे बघ कधी बघायला जत्रा.
नाही वाटत मेवणे कोण टाकू ना,
करा करा मग झाल्यावर भेटू आपण.
अ?
मेवणे कोण टाकू ना,
हो
करा करा मग झाल्यावर भेटू.
यो कोण टाकू ना. दादी दादी.
तुमचं काय चाललंय? अ इकडे या, इकडे स्वरा.
अब नहीं आएंगे वो.
केला रे जादू टोना.
डाव आम्हाला येऊ दे रे बाबा.
उलटा करून टाकलं मग दिवसभर हलवट लावतात.
एक जोकर काय एक जोकर.
काय ए गंगूबाई,
काय जोकर आहे वरती काय आहे?
काय या इकडे बघ किट्टू. तर डेंजर पद्धतीचा शूट चालू आहे. तुझं नाव काय तुझा? तू काय झालाय?
तुकाराम नाईक.
तुकाराम नाईक. तू कोण? हेल्मेट नाईक.
सबळेश्वर.
अ? ए
पृथ्वी.
डॅश डॅश.
भांडी मध्ये.